महड देवस्थान कमिटीचा तिढा सुटला. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. स्थानिक नागरिकांना मंदिर कमिटीवर घेण्यास विश्वस्त कमिटी सकारात्मक. खालापूर तालुक्यातील अष्टविनायकांपैकी एक स्थान असणाऱ्या महड येथील वरद विनायकाच्या मंदिर विश्वस्त कमिटीवर स्थानिक महड येथील ग्रामस्थांचे सदस्य असावेत अशी मागणी मागील अनेक वर्षांपासून होती. याबाबत बैठकही पार पडली होती. त्याला अंतिम स्वरूप देण्यासाठी सोमवारी सायंकाळी ग्रामस्थ व मंदिर कमिटी यांची संयुक्त बैठक पार पडली असून या बैठकीत ग्रामस्थ ठरवून देतील त्या सदस्य कमिटीला कमिटीवर घेण्यासाठी सहकार्य करील असा सन्माननीय तोडगा काढून निर्णय घेतल्याने विश्वस्त कमिटीवर नवीन सदस्य घेण्याचा तिढा सुटला आहे.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. ग्रामस्थ आणि विश्वस्त यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन दोघांमध्ये समन्वयाने निर्णय घेण्याचे ठरले आहे.
खालापूर तालुक्यातील अष्टविनायकांपैकी असणाऱ्या चौथा गणपती म्हणून महड येथील वरद विनायकाचे स्थान असल्याने या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्तगण येत असतात. त्यामुळे या पवित्र स्थानाच्या मंदिर कमिटीवर स्थानिक महड येथील सदस्य असावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केल्याने याबाबत अस्तित्वात असणाऱ्या विश्वस्त कमिटीकडे मागणी केल्याने व ग्रामस्थांच्या मागणीला अंतिम स्वरूप देण्यासाठी सोमवारी मंदिराच्या सभागृहात बैठक संपन्न झाली. यामध्ये मंदिर कमिटीवर स्थानिक सदस्य कमिटीवर घेण्यासाठी अस्तित्वात असणारी कमिटी सहकार्य करेल, यासाठी नवीन घटना तयार करण्यासाठी ग्रामस्थ व मंदिर विश्वस्त कमिटी समन्वय साधून तयार करेल व जे कागदपत्रे पुरावे लागणार असतील ते धर्मदाय आयुक्त कार्यालयात नियमानुसार सादर करावे, त्याला कोणाचाच विरोध नसेल अशी भूमिका मंदिर विश्वस्त कमिटीने घेतल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करीत कार्याध्यक्षा मोहिनीताई यांचे आभार व्यक्त केले आहे.
ग्रामस्थाने गणपती विसर्जनाच्या दिवशी एक छोटासा विषय झाला, त्याच्यातून गावातले विश्वस्त का नाही, जर एखादा इथे घटना घडली तर विश्वस्त ठाण्यावर, सगळे विश्वस्त हे ठाण्याला राहतात, रायगड जिल्ह्यातील किंवा महड गावातील एकही विश्वस्त नाही. मग उद्या कुठल्याही इथे घटना घडली किंवा काय अनुचित प्रकार घडला तर त्याच्यासाठी स्थानिक विश्वस्त असावे हा विषय लावून धरला. त्या विषयाला अनुसरून विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ यांची बैठक आज 30 तारखेला घेण्याचे ठरले. या विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ यांच्या बैठकीत सखोल चर्चा होऊन ग्रामस्थांना विश्वस्त मंडळात घेण्यास आणि जे विश्वस्त मंडळात घेण्यासाठी जी घटनेत तरतूद आहे ती घटना बदल करण्यासाठी जे विश्वस्त मंडळाकडून जे मदत लागेल किंवा विश्वस्त मंडळामध्ये विश्वस्त म्हणून घेण्यास जे मदत लागेल ते विश्वस्त मंडळ पूर्णपणे सहकार्य करेल आणि ग्रामस्थांपैकी विश्वस्त मंडळात सदस्य म्हणून दाखल करून घेण्यात 50%पेक्षा जास्त सदस्य विश्वस्त मंडळामध्ये दाखल करून घेण्यास विश्वस्त मंडळाचा कुठल्याही प्रकारचा हरकत नाही, असं त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.